नागरी सत्कार समितीनं आज भव्य दिव्य असा कार्यक्रम आमच्या सत्कारांचा आदरणीय मेघना दिदी, आदरणीय रत्नाकर गुट्टे साहेब आणि मी आमचा या ठिकाणी आयोजित केला होता. त्याला आम्ही सर्वांनी उपस्थिती लावलेली आहे. भव्य दिव्य कार्यक्रम सर्व या नागरी सत्कार समितीने केलेला आहे. मी त्यांच्या मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. आम्ही सर्वांनी या ठिकाणी आता जिल्ह्याच्या विकासासाठी एकत्रित येऊन चांगल्या पद्धतीचे दर्जेदार काम या मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने होतील याची या ठिकाणी आम्ही आता सुरुवात करणार आहोत.
एक पाथरी शहरात फार विकास खुंटलेला.
पण दादा
आता ती सुरुवात आम्ही या ठिकाणी करणार आहोत ना. केंद्रात, राज्यात दोन्ही सत्ता महायुतीची आहे आणि निश्चित आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय दादा, आदरणीय एकनाथजी शिंदे यांचं चांगली ताकद, त्यांचं चांगलं पाठबळ आम्हाला मिळेल आणि त्याच्या माध्यमातून आम्ही या मतदारसंघाचा, शहराचा विकास त्या ठिकाणी करूया.
एक खंत व्यक्त केलेली आहे की
लोक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बाजूला गेले होते, राज्यसभेची उमेदवारी घेऊन उभे राहिले होते. यांना पक्षात घेत असताना तुमच्या नेतृत्वाने तुम्हाला विचारलं पाहिजे त्यांना घ्यावं का नाही घ्यावं. आणि महायुतीमध्ये एखादा उमेदवार महायुतीच्या विरोधात उभा राहत असेल तर त्या पक्षाने सुद्धा विचार केला पाहिजे की ह्याला पुन्हा पक्षात घ्यावं का नाही घ्यावं. त्याबद्दल आम्ही खंत व्यक्त केली, याला घ्यायला नव्हतं पाहिजे.
आज जे महायुतीच्या वतीने ज्या निधीला जे राज्यमंत्रीपद भेटलेलं आहे, तर याचा आपल्या जिल्ह्यासाठी निश्चित किती उपयोग होईल?
निश्चित फायदा होईल, निश्चित फायदा होईल. अनेक वर्ष झालं आपण या मंत्रिपदाची वाट पाहत होतो. आज सुदैवानं देवेंद्रजी आहेत, दादा आहेत, एकनाथराव शिंदे साहेब यांच्या वतीनं परभणी जिल्ह्याला न्याय देण्याचा प्रयत्न त्यांच्याकडनं झाला. राज्यमंत्रीपद त्यांनी आदरणीय मेघनाजी बोर्डीकर यांच्या वतीनं आपल्याला दिलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या परभणी जिल्ह्याचा सर्वांगीण विकास त्यांच्या माध्यमातून होईल.
पण दादा गर्व
या पक्षानं त्याला घ्यायला नव्हतं पाहिजे. महायुतीच्या विरोधात लढलेला तो कार्यकर्ता आहे, त्याला वारंवार पक्षानं या ठिकाणी संधी द्यायला नव्हते पाहिजे. खऱ्या अर्थानं शिवसेनेची प्रतिमा मलिन त्या व्यक्तीमुळे त्या जिल्ह्यामध्ये झालेली आहे. मी नम्र विनंती करतो आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय श्रीकांतजी शिंदे साहेबांना घेतलेला निर्णयाचा पुन्हा एकदा आपण त्या ठिकाणी विचार करावा. या मतदारसंघाचा आमदार म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो की पक्षाची प्रतिमा मलिन होत असेल, पक्षाची बदनामी होत असेल तर अशा कार्यकर्त्याला आपण त्या ठिकाणी दूर केलं पाहिजे. महायुतीत तुम्ही त्याला पुन्हा संधी दिली नाही पाहिजे, या मताचा मी आहे.
विधानसभेमध्ये तुमचा आरोप केला की अं, माझ्या पाठीशी खंजीर खुपसलं म्हणून एकदा.
मी त्याचा खुलासा केलेला आहे. माझ्या पाठीत खंजीर खुपसण्याचा किंवा त्याच्या पाठीत खंजीर खुपसण्याचा असा काहीही विषय नव्हता. त्याचं कारण काय आहे त्याचा प्रश्न तुम्ही त्याला विचारा की पाठीत खंजीर खुपसणं म्हणजे काय, हे तुम्ही त्याला विचारा.
बरं दादा, बरं दादा, पाथरी तालुक्यामध्ये युवा तरुण आहे, तर युवा तरुणाचं म्हणणं असं आहे, तुमचेच कार्यकर्ते आहेत, की युवा तरुणासाठी या ठिकाणी आता दिदीची अं, मंत्रीपद भेटेल तर यासाठी आपण काही उपाययोजना करणार आहे?
नाही, आम्ही आता आमच्या मनोगतातून सांगितलेलं आहे ना की तरुणांना कशा पद्धतीने रोजगार मिळेल, तरुणांच्या हाताला कशा पद्धतीने काम मिळेल, अशा पद्धतीचे काही धोरणात्मक निर्णय आम्हाला येणाऱ्या काळामध्ये घ्यावे लागतील.
Thank you.
Okay, thank you.